नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे या Harish Shinde laturkar या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आजचा जो व्हिडिओ बनवून आलेलो आहे तो पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्तीच्या निकालाबाबत. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो की मागे जे अंदाज मी बांधले होते त्या शक्यता होत्या, मी सांगताना सुद्धा शक्यता सांगितलं होतं, त्या शक्यता खऱ्या ठरल्या नाहीत आठवी स्कॉलरशिप व पाचवी स्कॉलरशिपच्या अंतिम निकालाबद्दल, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, माझ्यापर्यंत एक अपडेट आलेली आहे पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्तीच्या मेरिट यादीबद्दल. ती अपडेट मी तुमच्यापर्यंत शेअर करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ घेऊन येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद घेते. ती परीक्षा जवळपास नऊ फेब्रुवारी झाली, जवळपास आज पाच महिने होत आहेत परीक्षा होऊन. पंचवीस एप्रिलला अंतरिम निकाल लागलाय. अंतरिम निकाल लागून सव्वा महिन्यापेक्षा जास्त कालावधी होते, सव्वा दोन सव्वा दोन महिने सव्वा दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी होते, तरी सुद्धा का निकाल लागला नाही याचा उत्सुकता, याचं कोड हे सर्व महाराष्ट्रातल्या पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना, पालकांना व शिक्षकांना पडलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या आतुरतेने तुम्ही हा निकाल पाहताय, ज्या आतुरतेने हा निकालाची तुम्ही वाट पाहताय, त्याच आतुरतेने मी सुद्धा या निकालाची वाट पाहतोय. गेले मागच्या चार पाच वर्षा पद्धतीनं ज्या पद्धतीनं निकाल लागतोय त्या पद्धतीचा गेस मी तुम्हाला दिला होता, पण तो खरा ठरला नाही. मी परीक्षा परिषदेला ईमेल सुद्धा केलेला आहे की निकाल लागावा. मी तो ईमेल तुम्हाला दाखवतो, तो ईमेल मी तुम्हाला दाखवतो. परीक्षा परिषदेला मी ईमेल सुद्धा केला की निकालावर काय अडचणी आहेत, तरी सुद्धा दरवर्षी परीक्षा परिषद रिप्लाय देते. यावर्षी परीक्षा परिषदेने रिप्लाय सुद्धा दिला नाही. परीक्षा परिषदेला फोन लावला तर फोन सुद्धा उचलत नाही. परंतु एका वृत्तवाहिनी मार्फत, एका न्यूज चॅनल मार्फत, एका पेपर मार्फत आमच्यापर्यंत एक बातमी पोहोचली आहे की पाचवी व आठवी शिष्यवृत्तीचा अंतिम अंतिम जो निकाल आहे त्याची गुणवत्ता यादी तयार करण्यासाठी <clears throat> त्याची गुणवत्ता यादी तयार करण्यासाठी जी काही अचूक माहिती लागते ती अचूक माहिती राज्यातल्या शिक्षणाधिकाऱ्यांकडून परीक्षा परिषदेला पोहोचली नाही, म्हणून मेरिट यादी तयार करण्यासाठी वेळ लागतोय, विलंब लागतोय. ही माहिती वृत्तपत्रामार्फत आमच्यापर्यंत पोहोचत आहे. ही माहिती परीक्षा परिषद सांगत नाही, पण वृत्तपत्रामार्फत आमच्याकडे माहिती पोहोचते. कालच आमच्या शाळेमध्ये गट शिक्षण अधिकाऱ्यांची मिटिंग झाली, त्यांना सुद्धा मी हा प्रश्न विचारला तर त्यांनी सुद्धा सांगितले की या आठवड्यात लागेल. पण सर, किती आठवडे वाट बघायचं? आम्ही जून महिन्यापासून आज लावून बसलोय. जून महिन्यापासून आमचे सर्व महाराष्ट्रातले विद्यार्थी, पाचवी व आठवी शिष्यवृत्तीचे विद्यार्थी निकालाची वाट बघतायत. किती दिवस हा छळ चालणार? लवकरात लवकर निकाल लावा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, तुम्ही तुमचे डोळे उघडा, तुमचे कान उघडा. आहे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांची आस जी लागली आहे निकालासंबंधी, तर ती जी आस आहे, त्यांची जी तहान आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा. तुमचं काय जे काम असेल, तुम्ही झोपला होता का नऊ फेब्रुवारीपासून एक्झाम झाली?
विद्यार्थ्यांनी फॉर्म कधी भरले? डिसेंबरमध्ये भरले, जानेवारीमध्ये भरले, तेव्हापासून तुम्ही माहिती का नाही घेतली? तुम्ही का पाच सहा महिने झोपला होता का? तर तसं करू नका, लवकरात लवकर निकाल लावा. आम्ही अपेक्षा करतोय की पुढल्या आठवड्यात तरी निकाल लागेल. ओके, हे आठवड्यावर आठवडे, आठवड्यावर आठवडे, किती आठवडे गेले हे आम्हाला कळेना झाले. त्यामुळे लवकरात लवकर निकाल लावावा अशी अपेक्षा ठेवूया विद्यार्थी मित्रांनो. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हातात काही नाही आहे. आपल्या हातात वाटच बघण्या बघण्या बघणं आपल्या हातात आहे. वाट बघण्याशिवाय आपल्या हातात काही नाही आहे. त्यामुळे वाट बघूया. तर ठीक आहे, तुम्हाला ईमेल दाखवतो. तुम्हाला मी म्हणतो की ईमेल केला होता. दरवर्षी परीक्षा परिषद काय करते, ईमेलचा रिप्लाय देते की काय ईमेल केलाय त्याचा रिप्लाय देते. तर यावर्षी परीक्षा परिषदेतून कोणत्याही ईमेलचा रिप्लाय सुद्धा आला नाही. म्हणजे त्यावरून कळतं की परीक्षा परिषदेचा किती भोंगळ कारभार चालू आहे. ठीक आहे, दरवर्षी परीक्षा परिषदेला ईमेल केला, ईमेलचा किंवा रिप्लाय देतो. बघा, मी तुम्हाला ईमेल दाखवतो. मी सेंड केलेला ईमेल आहे. मी ईमेल आता सेंड नाही केलेला, तरी खूप जुना ईमेल आहे, खूप अगोदर ईमेल हा सेंड केलेला आहे. बघा, हे बघा, कधी सेंड केलाय? तेरा जूनला सेंड केलाय. म्हणजे दरवर्षी काय अपेक्षा होती, गेल्या वर्षी सोळा जूनच्या आसपास निकाल लागला होता. सोळा जूनच्या आसपास, पंधरा जूनच्या आसपास शाळा सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवशी गेल्या वर्षी निकाल लागला होता. यावर्षी पण मी मेल केला. मेल ओपन करून तुम्हाला दाखवतो. बघा, हे बघा, हा मेल केलेला आहे की अशा पद्धतीने मेल करून विचारलं, त्या ईमेलचा कसलाही कसलाही रिप्लाय दिला नाही. परीक्षा परिषदेचा नंबर आहे, ही जी वेबसाईट आहे जी माझ्या बॅकग्राऊंडला पब्लिश होत होती इतका वेळ, त्या वेबसाईटवर परीक्षा परिषदेचा एक नंबर आहे, त्या नंबरवर सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु परीक्षा परिषद कोणताही फोन उचलत नाही. ज्या शिक्षकांचा फोन उचलला त्याला असं सांगितलं की दोन दिवसात निकाल आहे, या आठवड्यात निकाल आहे, पुढल्या आठवड्यात निकाल लागेल, असे उत्तर दिले जातात. परंतु अद्यापही निकाल लागलेला नाहीये. विद्यार्थी मित्रांनो, काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे, काही समजत नाहीये. तरी परीक्षा परिषदेला माझी पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या मार्फत की लवकरात लवकर निकाल लागा लावावा आणि आमच्या विद्यार्थ्यांची जी प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा संपवावी. विद्यार्थी मित्रांनो, आठवी स्कॉलरशिप आणि एनएमएसची जर कोणी तयारी करत असेल तर त्या सर्वांना आपले जे चॅनल आहे Harish Shinde laturkar या चॅनलची माहिती द्या. आपल्या Harish Shinde laturkar या चॅनलवर सर्व सिलेबस आठवी स्कॉलरशिप एनएमएसचा अपलोड केलेला आहे. जुने व्हिडिओ आहे, तुम्ही ते पाहू शकता. ते पाहून तुम्ही आठवी स्कॉलरशिपची व एनएमएसची मोफत तयारी आपल्या चॅनलवर करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण थांबूया. धन्यवाद.